Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात एका तरुणाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून खून झालेल्या तरुणाचे नाव ज्ञानेश्वर बर्गे असं आहे. आर्थिक व्यवहारातून तरुणावर वार करण्यात आल्याची माहिती आहे. ही घटना शनिवारी 17 मे पहाटे मोशी येथील एका हॉटेलसमोर 3 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. अशोक म्हाळसकर, रोहन म्हाळसकर, प्रसाद म्हाळसकर, अमोल निळे आणि संकेत जैत अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. मोशीत तरुणावर सपासप वार करून करण्यात आलेल्या निर्घृण हत्येमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अशोक म्हाळसकरकडे ज्ञानेश्वरच्या नातेवाईकाचे पैसे होते. त्या पैशांसाठी ज्ञानेश्वर सतत तगादा लावत होता. शुक्रवारी रात्री अशोक आणि ज्ञानेश्वर एकत्र दारू पीत असताना दोघांमध्ये पैशांवरून वाद झाला. या वादात ज्ञानेश्वरने अशोकच्या कानशिलात लगावली. हा अपमान सहन न झाल्याने अशोकने आपल्या भावांना आणि इतर साथीदारांना बोलावून ज्ञानेश्वरवर धारदार शस्त्राने चपासप वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की ज्ञानेश्वरचा या हल्ल्यामध्ये जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांनी मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरून पोलिसांनी कोयते आणि इतर पुरावे जप्त केले असून पुढील तपास पोलीस करतायत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.